हाय हॅलो नमस्कार, Me TEJASWINI, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. स्वामी महाराज तुम्हा सर्वांच्या मनातल्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. तर आजचा जो व्हिडिओ आहे तर तो शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर व्हिडिओ जो आहे तर तो शेवटपर्यंत स्किप न करता पहा, जेणेकरून तुम्हाला माझं जे रुटीन आहे जे की मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे, पहाटे पाचपासून ते दहापर्यंतचं जे माझं नाॅनस्टाॅप रूटिन असेल तर ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि मी माझ्या कामांचं नियोजन कसं करते किंवा इतर गोष्टी ज्या आहेत तर त्या मी कशा मॅनेज करते सकाळच्या, तर तेच मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. किंवा आपलं घरकाम कसं आवरायचं, सकाळी लवकरात लवकर आपली कामे कशी होतील, तर याच थोड्या ज्या काही माझ्याकडे टिप्स आहेत तर त्याच मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ जो आहे ना तर तो आपला कंटिन्यू करा. तर सकाळी मी उठलेले होते पाच वाजता, त्यानंतर अंघोळ वगैरे करून मग इथे मी किचनमध्ये आलेले होते. तर जसं की मी आधीसुद्धा सांगितलेलं होतं की जोपर्यंत मी अंघोळ वगैरे करून घेत नाही तर तोपर्यंत मी स्वयंपाकाला जे आहे ना तर ते सुरुवात करत नाही. आणि प्रत्येकीने असंच करावं, म्हणजे आधी उठल्यानंतर अंघोळ वगैरे करून फ्रेश व्हायचं आणि त्यानंतर मग स्वयंपाकाला सुरुवात करायची. तर आता प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते आणि प्रत्येकाच्या सवयीसुद्धा वेगवेगळ्या असतात. तर जी माझी पद्धत आहे किंवा जी मला सवय आहे तर त्यानुसारच मी माझे सकाळचं जे काम असतं ना तर ते करत असते. तर इथे सकाळी आल्यानंतर ना मग मी आधी चहा ठेवून घेतला आणि त्यानंतर मग लगेचच मी पीठ मळायला घेते. तर सकाळी कसं उठल्यानंतर ना सगळ्यांना चहाची सवय असते, आता बऱ्याच जणांना असेलही किंवा नसेलही. तर माझ्या दिवसाची सुरुवात ही चहापासूनच होते, तर त्यामुळे सकाळी मला थोडासा का होईना पण चहा हा घ्यायलाच लागतो. तर चहा घेतल्यानंतर ना मगच मला कामाला एनर्जी आहे ना तर ती मिळते असं मला वाटतं, म्हणून सकाळी उठल्यानंतर ना मी लगेचच चहा वगैरे ठेवते. तर चहा वगैरे झाल्यानंतर ना ना लगेच मी पीठ जे आहे ना तर ते सुद्धा मळून घेते, जेणेकरून पीठ व्यवस्थित असं भिजेल आणि पीठ व्यवस्थित भिजलं की त्याच्या चपात्यासुद्धा चांगल्या येतात आणि मऊसूद राहतात, त्याच्यामुळे आपल्यालासुद्धा त्या खाताना व्यवस्थित लागतात. नाहीतर लगेचच पीठ मळलं किंवा आदल्या दिवशी पीठ मळून ठेवलं तर त्या ज्या चपात्या असतात ना तर त्या कडक होतात. तर त्याच्यामुळे ना होता होईल तितकं सकाळी लवकर उठण्याचा प्रयत्न करायचा, जेणेकरून आपल्यालासुद्धा सकाळी लवकर उठण्याची सवय लागते आणि आपली जी कामं आहेत ना तर तीसुद्धा लवकर होतात. तर मी कधीच असं फ्रीजमध्ये वगैरे पीठ मळून ठेवत नाही, जसं लागेल त्याच पद्धतीने मी ताजं जे पीठ असेल ना तर ते मळून ठेवते. तर प्रत्येकीने ना थोडं का होईना लवकर उठून आहे ना, म्हणजे कोणतीही गोष्ट असो जेवणातली तर ती फ्रेश करूनच घ्यावी. म्हणजे कसं उगाचच दोन तीन दिवस आधी ते वाटण काढायचं किंवा मग दोन तीन दिवस आधी पीठ मळून ठेवायचं, त्यानंतर मग ते चपात्या करायला घ्यायचं. तर असं न करताना थोडंसं लवकर उठायचं आणि जे काही असेल ना तर ते फ्रेश बनवण्याचा प्रयत्न करायचा, जेणेकरून आपण सुद्धा हेल्दी राहू आणि आपल्या घरातले सुद्धा इथनं हेल्दी राहतील. तर मी आधीसुद्धा बघा तुमच्यासोबत शेअर केलेलं होतं की ज्या काही भाज्या वगैरे असतात ना बघा, तर त्या मी अशा निवडून ठेवत असते, जेणेकरून मग कधीही स्वयंपाक करायचा म्हटलं सकाळी तर मग भाज्या वगैरे निवडत बसावं लागत नाही. तर अशी तयारी आदल्या दिवशी करून ठेवली ना, भाज्या सगळ्या निवडून वगैरे ठेवल्या ना की दुसऱ्या दिवशी कसं आपण एकदा उठलो ना की लगेचच भाज्या ज्या आहेत ना तर ते करायला घेता येतात. आणि बऱ्याचदा कसं होतं, आपण भाज्या वगैरे नाही निवडल्या ना की मग सकाळी उठल्यानंतर ना आपला बराचसा टायमिंग जो आहे ना तो त्याच्यामध्ये जातो. तर त्यामुळे ना होता होईल तितकं ज्यावेळेस आपण भाजीपाला आणतो ना तर त्यावेळेस या भाज्या ज्या आहेत ना तर त्या चिरून वगैरे ठेवायच्या. तर इथे ना मी शेपूची भाजी चिरलेली होती आदल्या दिवशीच, तर मी इथे मिठाच्या पाण्यामध्ये ती भिजत घातलेली आहे, कारण की कसं होतं शेपूच्या भाजीवरती येत ना म्हणजे भरपूर औषधं वगैरे मारली जातात, तर मग त्याच्यामुळे थोडंसं मिठाच्या पाण्यामध्ये ती भिजायला घातली की मग कसं बरं पडतं आणि जे औषध वगैरे त्यावरती मारलेलं असेल ना तर ते सुद्धा निघून जातं भाजी वगैरे धुतल्यानंतर ना. तर पाच मिनटं भाजी मी जी आहे ना तर ती मी अशी भिजत ठेवते. तर त्यानंतर ना इथे चाललेलं होतं माझं वाटण काढायचं, मला करायची होती शेवग्याची रस्सा भाजी, तर त्याची रेसिपीसुद्धा मी तुमच्यासोबत पुढं शेअर करणारच आहे. तर भाजी मला जास्त क्वांटिटीमध्ये करायची होती, तर त्याच्यामुळे मग मी इथे जास्त वाटण काढलेलं होतं. तर खोबरं, कांदा, लसूण, कोथिंबीर आणि आल्याचा एखादा तुकडा असेल तर तुम्ही टाकू शकता. तर असं जे वाटण असतं ना तर ते मी काढत होते आणि मग त्यानंतर वाटण काढून झालं आणि ते कढईमध्ये ना मी खोबरं जे आहे ना तर ते सुद्धा तळण्यासाठी टाकलेलं होतं. तर जोपर्यंत माझं खोबरं परतून परतून होतंय तोपर्यंत मी लसूणसुद्धा सोलून घेत होते. आणि नेहमी मी असं फ्रेश जे वाटण असेल ना तर तेच काढत असते, म्हणजे कधीतरी एखाद्या वेळेस असं एक्स्ट्राचं जर शिल्लक वगैरे राहिलं चुकून तर मग ते मी यूज करते, पण शक्यतो कधीही मी एक्स्ट्राचं जे आहे ना तर ते वाटण वगैरे काढून ठेवत नाही, कारण की ते फ्रीजमध्ये भरपूर दिवस असे जे वाटण वगैरे असतं किंवा पीठ वगैरे असतं तर ते ठेवू नये, भाज्यासुद्धा एक्स्ट्राच्या ठेवू नयेत असं म्हणतात. तर त्याच्यामुळे ना मी जसं लागेल तसंच करत असते. तर दुसरीकडे इथे मी जीविकासाठी ना शेप शेपूची जी भाजी असते ना तर तीसुद्धा शिजण्यासाठी टाकलेली होती. तर तिला टिफिनसाठी ती भाजी लागते आणि तिला पालेभाज्या जास्त आवडतात, तर त्यामुळे शक्यतो आहे ना मी सकाळच्या तिच्या टिफिनसाठी पालेभाज्याच बनवत असते. तर पलीकडे शेपूची भाजी होती आणि इकडे मी शेवग्यासाठी वाटणसुद्धा परतून घेत होते. तर खोबरं परतून झाल्यानंतर नाही ना मी लगेचच कांदासुद्धा परतून घेतला आणि आता हे वाटण जे आहे ना तर ते मी मिक्सरला वाटून घेणार होते. तर ज्या कढईमध्ये आहेत ना बघा मी वाटण परतून घेतलं होतं ना तर त्याच कढईमध्ये इथे मी भाजी टाकून घेणार आहे. तर इथे दोन ते तीन चमचे मी तेल टाकलं, त्यामध्ये शेवगा टाकला आणि वरून मीठ चवीनुसार आणि त्यानंतर जसं तुम्हाला हवं असेल त्यानुसार तुम्ही यामध्ये मसाले जे आहेत ना तर ते ॲड करू शकता. तर आता माझी भाजी जास्त होती तर त्यामुळे मग मी मसालासुद्धा थोडासा जास्तच टाकलेला होता. आणि त्यानंतरनं मग जे काही वाटण आपण परतून घे घेतलेलं होतं आणि त्यानंतरनं मग वाटलेलं होतं तर ते वाटण जे आहे ना तर ते यामध्ये ॲड करायचं. व्यवस्थित सगळं असं मिक्स करून घ्यायचं जेणेकरून आपला जो मसाला आहे तो तर तो व्यवस्थित सगळीकडे असा लागेल. तर इथे बघा मी मीठ आधीच टाकून घेतलेलं होतं, कारण की बऱ्याचदा कसं होतं भाजी वगैरे टाकून घेतली ना की मग शेवटी त्यामध्ये मीठ टाकायचं कधी कधी राहून जातं. कसं सकाळची घाई गडबड असते आणि लक्षातसुद्धा राहत नाही बरेचदा, म्हणून मग मी आठवणीने मीठ आहे ना ते आधीच टाकून घेते. आणि त्यानंतर ना मग आपल्याला जसं पाणी हवं असेल तर तसं पाणी यामध्ये टाकायचं. आता भाजीमध्ये ना आम्हाला हरभऱ्याची डाळ कंपल्सरी लागते, तर त्यामुळे मग मी ते भाजीत हरभऱ्याची डाळ वरून टाकलेली आहे आणि ती शिजते सुद्धा पटकन. तर इथे बघा माझ्या एकीकडे चपात्यासुद्धा चालू होत्या. तर भाजी आपल्याला ना गॅसवरती पंधरा ते वीस मिनटं ठेवायची आहे जेणेकरून आपला शेवगा जो आहे ना तर तो व्यवस्थित शिजेल. तर आता इथे जीविका बघा उठून आलेली होती, झोपलेली होती ती आणि तिला मी उठवलेलं होतं स्कूलसाठी. तर सकाळी उठलं की पाच मिनटं तिचं असंच असतं, इकडे तिकडे फिरायचं आणि त्यानंतर मग ती फ्रेश होण्यासाठी जाते. आणि सकाळी तिच्याच नावाचा जप चालू असतो घरामध्ये, म्हणजे कसं लहान मुलं कधी कधी उठतात कधी कधी नाही उठत स्कूलसाठी आणि थंडीसुद्धा भरपूर आहे, आपल्यालाच उठायचा कंटाळा येतो तर लहान मुलांना तर येणं साहजिकच आहे. तर मग इथे ती आली होती, पाच मिनटं माझ्यापाशी थांबली आणि त्यानंतर मग ती गेली फ्रेश होण्यासाठी. तर इथे लगेचच मी चपात्यासुद्धा करायला घेतल्या. तर वरची चपाती भाजून होईपर्यंत आपली खालची चपाती जी आहे ना तर ती लाटून झाली पाहिजे, जेणेकरून मग ना आपला गॅससुद्धा वाया जात नाही आणि आपल्या चपात्यासुद्धा पटकन होतात. आणि बरेचदा कसं होतं बघा, गॅस जर तुम्ही बारीक केला ना चपात्या करताना तर मग चपातीसुद्धा कडक होते, तर त्यामुळे कधीही गॅसची फ्लेम जी आहे ना तर ती लो करायची नाही, पटकन चपात्या लाटण्याचा प्रयत्न करायचा जेणेकरून आपल्या चपात्यासुद्धा व्यवस्थित अशा फुगतात. पीठ जर भिजलेलं असेल तर चपात्यासुद्धा मऊसूद राहतात. तर आधी स्वयंपाक वगैरे आवरला, जीविका गेली स्कूलला, मी तिचा टिफिन वगैरे भरून दिला आणि ते शूट करायचं म्हटलं ना तर मग खूप गडबड होते, म्हणून मग मी तिचं काही शूट केलेलं नव्हतं. तर ती स्कूलला गेली की त्यानंतर ना मग माझी आवरायची घरातली कामं चालू असतात. आणि सकाळी सकाळी येत ना कसं कामाचा मूडसुद्धा असतो आणि लवकर उठल्यामुळे ना आपल्याला थोडंसं फ्रेशसुद्धा फील होतं की सकाळी कसं उठताना थोडासा कंटाळा येतो, पण शक्यतो काय करायचं लवकर उठण्याचाच प्रयत्न करायचा, जेणेकरून आपली जी कामे आहेत ना तर ती लवकरात लवकर आवरली जातात आणि आपल्यालासुद्धा थोडा वेळ जो आहे ना तर तो स्वतःसाठी देता येतो. आणि सकाळी लवकर उठण्याचा असा सुद्धा फायदा असतो की कसं तुम्ही दिवसभर तुमच्यामध्ये ना काम करण्याची एनर्जी टिकून राहते. म्हणजे ज्या कोणी लवकर उठत असतील तर त्यांना तर या गोष्टींचा अनुभव असेलच, पण जे कोणी उठत नाही तर त्यांनासुद्धा बघा लवकर उठण्याचा जर त्यांनी प्रयत्न केला ना तर त्यांनासुद्धा या गोष्टी ज्या आहेत ना तर त्या जाणवतील. तर इथे मग मी काय केलं, नाश्ता वगैरे करून घेतला आणि सकाळचा नाश्ता आहे ना कधीही स्किप करायचा नाही, भलेही तुम्ही कितीही कामात बिझी असो, थोडासा का होईना पण सकाळचा जो नाश्ता आहे ना तर तो करून घ्यायचा, जेणेकरून आपलीसुद्धा हेल्थ जी आहे ना तर ती व्यवस्थित राहते. तर इथे बघा मी कुकरसुद्धा लावून घेतलेला होता. म्हणजे सकाळचा जो काही आमच्या इथे नाश्ता वगैरे असतो तर तो अशाच पद्धतीचा असतो. तर मी याआधीही बरेचदा सांगितलेलं आहे आणि त्यामुळे मग इथे मी कुकर लावून घेतला आणि मग यांच्यासाठी इथे गरम पाणी जे आहे ना तर ते करण्यासाठी घेतलेलं होतं. तर सकाळी ना आपल्या कामांचं व्यवस्थित असं नियोजन करून ठेवायचं. म्हणजे सकाळी जेव्हा तुम्ही उठता ना तर त्याच वेळेस मनात ठरवून ठेवायचं की मी आज ही भाजी करणार आहे. आता भाज्या जर आदल्या दिवशी निवडलेल्या असतील ना तर तुम्हाला या गोष्टींचा जो आहे ना तर तो अंदाज येतोच की कोणत्या कोणत्या भाज्या आपल्या फ्रीजमध्ये आपण निवडून ठेवलेल्या आहेत. तर असं ठरवून ठेवायचं की आता मी ही भाजी करणार आहे किंवा आधी मी हे काम करणार आहे आणि त्यानंतर मग मी दुसरं काम जे आहे ना तर ते करायला घेणार आहे. तर सगळ्या गोष्टी या व्यवस्थित अशा नियोजन करून ठेवल्या ना तर आपली कामेसुद्धा लवकर आवरतात आणि आपल्या चिडचिडसुद्धा होत नाही आणि वेळेला सगळी जी कामे आहेत ना तर ती आवरून होतात. जसं की सगळ्यांचं नाश्त्याचं बघणं किंवा त्यानंतर मुलांचे टिफिन असोत किंवा आपली घरातली जी काही कामं असतात ना तर ती सगळी अशी व्यवस्थित नियोजननुसारच करायची, जेणेकरून आहे ना आपल्यालासुद्धा बराचसा वेळ जो आहे ना तर तो स्वतःसाठी सुद्धा मिळतो आणि घरातली जी कामे आहेत ना तर तीसुद्धा व्यवस्थित पार पाडली जातात. जेणेकरून मग कसं होतं, चिडचिड होत नाही किंवा मग कामांसाठी जो आहे ना तर तो वेळसुद्धा जास्त लागत नाही. आणि प्रत्येक गोष्टीचं नियोजन घरातल्या कामांचं जर म्हटलं ना तर ते करूनच ठेवावं लागतं. आणि प्रत्येक गृहिणीला ते माहीतच असतं की सकाळी उठल्यापासून ते संध्याकाळपर्यंत त्यांना कोणतं काम करायचं आहे. आणि आता जी जीविका जोपर्यंत स्कूलला जाते ना तर तोपर्यंत आहे ना माझं अर्धं काम जे आहे ना तर ते झालेलं असतं. म्हणजे माझं जे कामांचं नियोजन आहे ना तर ते मी करूनच ठेवलेलं असतं की सकाळी उठल्यानंतर ना मला कोणती कोणती कामे करायची आहेत. तर सकाळी पाच वाजल्यापासून ते दहा वाजेपर्यंत माझे सगळे घरातली क्लिनिंगची जी काही कामे असतात ना तर ती पूर्ण होतात. कधी कधी म्हणजे फरशा वगैरे क्लीन करायच्या राहतात आणि जर लवकर उठून जर मी सगळी कामं केली ना तर तीसुद्धा फ फरशा वगैरेसुद्धा माझ्या कधी कधी क्लीन करून होतात. तर पहाटे पाचपासून तर ते दहा पर्यंत आहे ना हे माझं नॉनस्टॉप रुटीन चालू असतं. म्हणजे मग मी असं सकाळी उठल्यानंतर कधीही मोबाईल जो आहे ना तर तो शक्यतो हातात घेत नाही. एकदा मोबाईलचा गजर वाजला की त्यानंतर मग मी लगेच तो बंदसुद्धा करून ठेवते आणि मग दहा नंतर ना माझी कामं उरकली की मगच मी मोबाईल जो आहे ना तर तो हातात घेत असते. कसं एकदा मोबाईलची सवय लागली ना सकाळी उठल्यानंतर ना हातात घ्यायची की मग ती सवय काय आपली जात नाही आणि वाईट सवय लागायला आहे ना जास्त वेळ लागत नाही, पण त्या सवयी मोडायला आहे ना भरपूर असा वेळ आपल्याला द्यावा लागतो. त्यामुळे शक्यतो आहे ना ज्या सवयी चांगल्या आहेत ना तर त्याच लावून घेण्याचा प्रयत्न करायचा, जेणेकरून आपला जो वेळ आहे ना तर तो उगाचच वाया जाणार नाही. आणि आजकालच्या जगात तर आहेत ना वेळेला खूप महत्त्व आहे, म्हणजे प्रत्येकाचा एक एक मिनिटसुद्धा ना आजकाल खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे वेळेचं थोडंसं नियोजन करायचं, वेळेला थोडंसं जास्त प्राधान्य द्यायचं, जेणेकरून आपल्यालासुद्धा आपल्यासाठी वेळ मिळतो आणि घरातली कामेसुद्धा व्यवस्थितरित्या पार पाडली जातात. तर घरातली कामे करणं हे प्रत्येक गृहिणीचंच काम आहे आणि आपलंच घर जेव्हा आपण सांभाळतो ना तर त्या गोष्टीसाठी आपण कधीही आपल्याला म्हणजे असं वाईट वाटत नाही, उलट आनंदानेच आपण आपल्या घरातली जी काही कामे असतात ना तर ती करत असतो. फक्त थोडंसं वेळेचं मॅनेजमेंट असतं किंवा कामाचं नियोजन असतं, ते व्यवस्थितरित्या केलं की सगळी कामे जी आहेत ना तर ती व्यवस्थितरित्या पार पाडली जातात. तर आता इथे बघा माझी सकाळची आहेत ना सगळी कामे जी आहेत ना तर ती आवरून झालेली होती. म्हणजे घरातली क्लिनिंग असो किंवा बाहेरची क्लिनिंग असो किंवा इतर घरातली जी काही आपली छोटी मोठी कामे असतात ना सकाळची, वॉशरूम क्लिनिंग करणं किंवा बाथरूम क्लिनिंग करणं, हे सगळं जे काही असेल ना तर ते सगळं मी आवरून घेतलं होतं. आणि सगळ्यात शेवटी इथे मी ओटा जो आहे ना तर तो क्लिनिंग करत होते. आणि ओटा क्लिनिंग करणं हा माझा आवडतीचा विषय आहे. म्हणजे ओटा क्लीन केल्याशिवाय मला बिलकुलसुद्धा करमत नाही. त्यामुळे मी कितीही वेळ लागू दे आधी ओटा जो आहे ना तर तो क्लिनिंग करून घेत असते. तर फायनली बघा इथे माझी सगळी क्लिनिंगची जी काही कामे होती ना तर ती आवरून झालेली होती. आणि ओटासुद्धा मी स्वच्छ करून घेतलेला होता. बेसिंग जे आहे तर ते सुद्धा मी स्वच्छ धुवून घेतलेलं होतं. तर I hope की तुम्हाला जो हा माझा आजचा व्हिडिओ आहे ना तर तो आवडला असेल आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल खरंच thank you so much. तर चला भेटूयात पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत.